बेळगाव जिल्ह्यातील निप्पाणी तालुक्यातील अक्कोल ग्रामपंचायतीमध्ये अनेक कामांमध्ये बेकायदेशीर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते श्री धनाजी चव्हाण आणि जनतेने थेट पीडीओ आणि अध्यक्षांवर केला आहे. यावेळी बोलताना श्री धनाजी चव्हाण म्हणाले की, अक्कोल गावात अनेक ठिकाणी कामे पारदर्शक नाहीत. आम्ही ही बाब अनेक वेळा पंचायतीच्या निदर्शनास आणून दिली आहे. जेव्हा आम्ही हा मुद्दा उपस्थित केला तेव्हा पंचायत अधिकाऱ्यांनी मला हे प्रकरण सार्वजनिक न करता येथेच सोडण्यास सांगितले. ही सार्वजनिक बाब असल्याने मी जनतेसमोर सत्य उघड करेन. संघर्षातून कामांच्या तपासणीसाठी जनतेच्या उपस्थितीत एक याचिका सादर करण्यात आली. जर पीडीओ आणि अध्यक्ष प्रामाणिकपणे काम करत असतील तर जनतेच्या उपस्थितीत स्थळ तपासणी करून सत्य जनतेला कळवावे. त्यांनी सांगितले की, हा माझा आणि आमच्या गावातील ग्रामस्थांचा प्रश्न आहे. यावेळी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या वर्ष दीड वर्षापासून हे दोघे आणि PDO madam या सगळेजण माझ्याकडे येऊन, कसं आहे, माझ्या घरी येऊन, दुकानात येऊन विश्वास कुंभार आणि चंदू मुदाळे, म्हणजे अनिता मुदाळे आणि अनिता कुंभार यांचं प्रतिनिधी, हे दोघेजण येऊन वरचीवर मला सांगत होतं, काय तर करा साहेब, इथल्या इथं मिटवा, म्हणजे गावातल्या गावात मिटवूया, सगळी मिळून बसून मिटवूया, असं वर्ष दीड वर्ष चाललं होतं. पण त्यांनी बंद खोलीत मिटवूया असं त्यांचा विषय होता. त्या ह्याला माझी मान्यता नव्हती, कारण का हे गावचं काम आहे, एक तर धनाजी चव्हाणचं काम नव्हतं, ग्रामस्थांचं काम आहे. त्यामुळं ग्रामस्थांच्या समोर ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत. तुम्ही चूक केल्यात का नाही केल्यात ह्या सगळ्या गोष्टी उद्या उघड होतील. पण त्यांनी माझ्याकडं बाबा चौकशी होण्या अगोदर येऊन आम्ही सगळे बसून मिटवूया, संपवूया असं म्हणायला लागल्यात. गावातल्या गावात आम्हाला सहकार्य करा हे सांगितल्यानंतरच आम्ही वर्ष दीड वर्षानंतर शेवटी त्यांनी तयार झालं की ग्रामपंचायतमध्ये बसूया आणि आम्ही काय असेल ते आमचं सांगतो आणि आमची चूक झालेली आहे हे पण त्यांनी सांगितलं आणि त्या ह्याच्यातनं आम्हाला माफी करा म्हणून सांगितलं. मग माफी ग्रामस्थ करतील अशा पद्धतीनं मग सांगा तुम्ही ग्रामस्थांच्या समोर असं सांगितल्यानंतर 11/11/2025 रोजी आमच्या अक्कोळ ग्रामपंचायतमध्ये ग्रामस्थांची मिटिंग बोलवली गेली. त्या मिटिंगमध्ये PDO madam आणि दोन्ही म्हणजे चेअरमनांचे त्यावेळेच्या म्हणजे अनिता कुंभार आणि अनिता मुदाळे या चेअरमनांचे जे काही प्रतिनिधी होते ते दोन उपस्थित होते या ठिकाणी आणि बाकीचे कोणीही सदस्य किंवा चेअरमन कोणीही सध्याचे असो किंवा माजी असो यांनी कोणीही उपस्थित पहिला राहिले नाही. त्यावर जवळजवळ 2 तास इथं सगळे ग्रामस्थ होते. त्या ग्रामस्थांच्या समोर मग 2 तासानंतर सध्याचे चेअरमन आले, माजी चेअरमन युवराज पाटील आले आणि त्यांनी मग सगळे आम्ही बसून त्या तोपर्यंत काय झालं होतं की आलेल्या लोकांमध्ये 50% लोक घरी गेली होती.
ग्रामपंचायतीमध्ये PDO असो किंवा इतर कर्मचारी वर्ग, कारण त्यांना त्या दिवशी सुट्टी घ्यायला सांगितलेत असं सांगितले होते, पण PDOचं कर्तव्य होतं आदल्या दिवशी मला फोन करून सांगायचं की बाबा आम्ही 3 दिवस बेळगावच्या स्पोर्ट्स त्याच्यासाठी गेलेलो आहे, त्यामुळं आम्ही 24 तारखेला अवेलेबल असणार नाही आहे, त्यामुळे 24च्या ऐवजी पुढची एखादी तारीख आपण घेऊन हे संपवूया असं त्यांनी सांगायला होतं. पण त्यांची एकही फोन कोणाचा आला नाही आणि त्या गोष्टी अशा होत गेल्यानंतर मग हे म्हणजे मिटवण्याचं किंवा करण्याचं किंवा ग्रामपंचायतला यायचा विषय होता. हे काय आम्ही घातलोय त्याची चौकशी व्हायला पाहिजे. चौकशी झाल्यानंतर त्यातनं निष्पन्न होणारच आहे, त्याबद्दल काय दुमत नाही आहे. पण जे काय बाबा आम्ही हे केलो, इथं आलोय, आमचं आम्ही यायला नाही, आम्ही बाबा माघारी घ्या म्हणून त्यांच्या कोणाच्याही पाठ लागलेलो नाही. त्यांनी होऊन आमच्याकडे आल्यानंतर आम्ही सांगितलोय की बाबा तुम्ही आलाय तर ठीक आहे, गावची लोकं जर मान्य केली तर आम्ही त्या गावच्या सोबत मी पण असणार आहे. आणि त्या माध्यमातून हे सगळं गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वीपासून हे सगळं चालत चाललेलं आहे. त्यानंतर 24 तारीख गेली, 24 नंतर 30 गेली, 30 नंतर म्हणजे कसं आहे की मी 27 तारखेला अर्ज दिलेला आहे. मला जी कागदं पाहिजे ती त्या कागदपत्रांची पूर्तता हिने आजपर्यंत केलीच नाही. त्याच्यानंतर मध्यंतरी एकदा म्हणून हे सगळ्या गोष्टी करणं भाग पडल्या. ह्या सगळ्या ग्रामस्थांनी याचा विचार करावा आणि हे जे काही काम आहे किंवा गावात जी काही कामं झालेली आहेत ही कामं खरोखर झालेली आहेत काय नाही झालेली आहेत हे ग्रामस्थांनीच याचा म्हणजे हे करावा. कारण का आम्ही म्हणतोय आम्ही आलेलं नाही, जे काही कामं केल्या त्या कामामध्ये चांगली कामं व्हावीत एवढाच विषय आहे. कोणावरही वैयक्तिक रोष असायचा विषय नाही. जे काही कामं आपण करतोय, जे बाबा लोक आम्हाला निवडून देतात, एक विश्वास ठेवून निवडून देतात, त्या विश्वासाला कुठेही आपण तडा न जाऊ देता काम चांगल्या प्रकारे होणं हे आपलं कर्तव्य असतंय. एखाद्या गोरगरिबाला आपण शेड घातलोय किंवा काय तर शोषकटा काढायला लावलोय तर त्या लोकांना त्यांचे जे काही खर्च केलेली रक्कम आहे किंवा जे कष्ट केलेले त्यांचे पैसे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं म्हणजे ग्रामपंचायत सदस्य असो, चेअरमन असो किंवा PDO असो, ग्रामपंचायतमधले सगळे जे स्टाफ मेंबर असो, ह्या सगळ्यांचं कर्तव्य असतं की त्या लोकांच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचावं. आणि तशा माध्यमातून ह्या अक्कोळ गावामध्ये बऱ्याच ठिकाणी आज बऱ्याच प्रॉब्लेम चालू आहे. ग्रामस्थांच्या चर्चा आहे पण पुढं होऊन कोणीही बोलत नाही. का गोरगरीब असतात, त्यांचं काम त्यांना करायचं असतं, उद्या काहीतरी प्रॉब्लेम येईल, आम्हाला अडचण येईल, अशा गोष्टीतनं ग्रामस्थ भिवून भिवून असतात. पण त्या ग्रामस्थांनी सुद्धा ह्याच्यावर विचार करावा आणि कशा पद्धतीने पुढे काय करायचं किंवा ह्यांनी काम केलेलं आहे म्हणतात तर ते 100% केलेलं आहे ते गावाला दाखवून द्यावं, एवढीच आमची म्हणजे या ठिकाणी मागणी आहे आणि त्या मागणीचा अर्ज आम्ही दिलेला आहे. मला सगळ्यांना जर योग्य वाटलं तर मी पण योग्य म्हणेन, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही आहे आणि कुणाबद्दलही वैयक्तिक माझा काही रोष नाही आहे. पण जी कामं झाल्यात ही चुकीच्या पद्धतीनं झाल्यात. ठीक आहे, 2020-21ला ज्यावेळी निवडणूक लागली त्या निवडणुकीच्या वेळी मी पॅनल प्रमुख होतो हे 100%च बरोबर आहे. पण मी पॅनल प्रमुख होतो म्हणून तुम्ही काही पण करा म्हणून सोडून देणं हे माझं कर्तव्य नव्हतं किंवा त्या गोष्टीसाठी मी निवडून ह्या लोकांनी द्या म्हणून तुम्हाला सांगितलेलं नाही. जे चुकीचं करायला आहे त्याला चुकीचं म्हणणं हे महत्त्वाचं आहे. चुकीचं केलं आहे त्याला चूक म्हणायचं, बाबा तू ह्यातनं तर सुधारा, ह्याच्या पुढं तर हे होऊ नये, एवढेच माझे म्हणणं आहे की इथून पुढे जरी कोणी काम करत असला मग त्या ठिकाणी कोणी असू देत तर त्याला अशा पद्धतीने काम केलं तर ते चुकीचं आहे. त्याची शहानिशा सगळी व्हावी, सर्व ग्रामस्थांच्या समोर शहानिशा व्हावी, एवढेच माझे म्हणणं आहे.